करतो तुम्हा वंदन भंडाऱ्याच भूषण.
बोल बोल.
भंडाऱ्याच भूषण, कांबळ्याच निशान.
या.
तुमच्यासाठी तप केलं सोरावंतीने, वगमान दिलं तुम्हा शंकर देवाने.
ए या.
संभाळ केला तुमचा या अक्का मायवाने. आरेवाडी गावामध्ये दिलंय बघा स्थान. काशीलिंगा बिरू देवा, करतो तुम्हा वंदने.
या.
करतो तुम्हा वंदन भंडाऱ्याच भूषणे. भंडाऱ्याच भूषण, कांबळ्याच निशाने. अक्का मायवाच, तान्या बिरुदेवाच, संत बाळूमामाच वरदास्त माझ्या शिरावे रे. थाप मार डिंबाड्या डोलावे रे.